नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने झटपट मस्त खुसखुशीत तांदळाच्या सालपापड्या. ह्या सालपापड्या खायलासुद्धा खूप छान लागतात. सालपापड्या बनवायसाठी इथं मी एक किलो रेशनचं तांदूळ घेतल्यात. तांदूळ नीट करून घेतल्यात. आता हे तांदूळ आपल्याला असं एखाद्या पातेल्याने किंवा एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचेत. आता हे तांदूळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर बघा, ही तांदूळ मी चांगलं तीन पाण्यानं चोळून चोळून स्वच्छ धुवून घेतल्यात आणि तांदूळ छान स्वच्छ झाल्यात. आता तांदूळ बुडल इतकं पाणी घालायचंय आणि याच्यावर झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवून द्यायचंय. आता आपण उद्या सकाळ पाहूया. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, तांदूळ आपलं चांगलं भिजल्यात. आता ही तांदळावरचं सगळं पाणी काढून टाकायचंय. आता आपण ह्या पातेल्यानं जेवढं तांदूळ घेतलं होतं तेवढंच पाणी घ्यायचंय. मिक्सरचं भांडं घेऊन थोडं थोडं तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालायच्यात आणि सुरुवातीला कोरडं तांदूळ वाटायच्यात आणि नंतर पाणी घालून आपल्याला हे सगळं तांदूळ अगदी बारीक आपण जसं इडलीचं पीठ करतो तसं वाटून घ्यायच्यात आणि जेवढं तांदूळ आहेत तेवढंच पाणी घालून ही सगळं आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचं आहे. तर बघा, सगळं तांदूळ वाटून घेतलेत. तर आता हे पीठ शिजवायला मी इथं मोठं पातेलं घेतलंय. आता आपण आदान ठेवूया. तर जेवढं आपलं तांदूळ होतं तेवढंच पाणी घ्यायचंय. तर ही एक पातेलं, दोन पातेलं, तीन पातेलं आणि हे चौथं पातेलं. ह्या पातेल्यानं तांदूळ घेतलेलं आणि तांदूळ थोडं कमी होतं म्हणून पाणीसुद्धा मी पातेलं भरून घेतलं नाही, थोडं कमी भरून घेतलं. एक पातेलं तांदूळ होतं तर आपण चार पातेली पाणी ठेवलंय आणि एक पातेलं आपण तांदूळ वाटायला घेतलेत, असं पाच पातेली पाणी ठेवलंय. आता ही पाणी गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. माझ्याकडे चूल आहे, मी चुलीवर ठेवणार आहे. त्यानंतर आता इथं आपण ह्या सालपापड्यात टाकायला मीठ काढायचं आहे. दोन चमचे मीठ घेतलंय आणि एक सपाट चमचा पापडखार घेतलाय. पापडखार जास्त घालायचा नाही आणि वाळवणीच्या पदार्थांना मीठ कमीच घालायचं आहे, कारण पदार्थ वाळल्यावर आपण तळतो, तळल्यानंतर मीठ जास्त झालं तर ते खारट लागतात.
पापड खार आणि मीठ घालायचंय. झाकण ठेवून पाण्याला चांगलं आदान येऊन द्यायचंय. पाणी बघा चांगलं वाजायला लागलंय, पाण्याला चांगलं आदान आलंय. आता ही पीठ मी तळापासनं हलवून घेतलंय. एका हातानं पीठ वतायचंय आणि एका हातानं फिरक्यानं हलवत राहायचंय, म्हणजे गाठी होत नाहीत. बघा ह्याच्यासाठी आपण पीठ भरपूर पातळ केलंय. पातळ पीठ केलं की असं गाठी होत नाहीत. आणि असं सारखं मधनादनं हलवत राहायचंय आणि ही पीठ शिजवून घ्यायचंय. तुम्ही जर गॅसवर करणार असाल तर फुल गॅसच ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरच ही पीठ शिजवून घ्यायचंय. जेव्हा पिठाला घट्टपणा येईल तेव्हा मग गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर परत पीठ शिजवून घ्यायचंय. हे पीठ शिजायला भरपूर वेळ लागतो. जसा आपला भात शिजायला वेळ लागतो तसंच पीठ शिजायला वेळ लागतो. बघा दहा मिनिट झालं, हे पीठ मी असं मधून अधून हलवत राहून शिजवून घेतलंय आणि जाळ सुद्धा भरपूर लावलाय. आता हे पीठ मला घट्ट वाटतंय कारण अजून ही पीठ शिजायचंय. मग आता मी अजून एक पातेलं पाणी गरम करायला ठेवलंय आणि ते पाणी मी ह्याच्यात घालणार आहे. असं आपण टोटल सहा पातेली पाणी वापरणार आहे. तांदूळ कुणाचं जुनं असत्यात कुणाचं नवं असत्यात, पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण ही पीठ शिजायला वेळ लागतो. पीठ चांगलं शिजलं तरच आपल्या सालपापड्या चांगल्या बनतात. आता मी गरम केलेलं पाणी आणते. पाणी असं गरम करूनच घालायचंय, गार पाणी घालायचं नाही. अंदाज घेत घेतच पाणी घालायचंय. आता ही पाणी सगळं ह्याच्यात मिक्स करून घेऊ. असं वरून पाणी वतायला लागलं तरी चालेल, पण सुरुवातीला पाणी जास्त नकोय. असं फिरक्यानं हलवून हलवून पाणी सगळं मिक्स करून घ्यायचंय. बघा सगळं पाणी पिठात मिक्स करून घेतलंय आणि आता असं हे पीठ झालंय. आता आपलं हे पीठ निम्म अर्ध शिजलंय, अजून थोडंसं शिजायचं बाकी आहे. आता जाळ कमी करायचा आहे आणि अजून एक दहा मिनिटं आपल्याला ही पीठ शिजवून घ्यायचंय. पीठ शिजलेलं कसं ओळखायचं ही सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी जाळ कमी केलाय आणि दहा मिनिटं हे पीठ अजून शिजवून घेणार आहे. पण मधनं आधनं थोडंसं असं हलवायचं, नाहीतर मग पातेल्याच्या तळाला पीठ लागू शकतं.
तर बघा, पूर्ण पंधरा मिनिटे हे पीठ मी भरपूर जाळ लावून शिजवून घेतलंय. आणि आता पीठ आपलं अगोदर सुरुवातीला पांढरं शुभ्र दिसत होतं, आता पिठाला एकदम काची कलर आलाय, काचसारखं पीठ दिसतंय. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि पाच मिनिटं हे पीठ पुन्हा शिजवून घ्यायचंय. टोटल वीस मिनिटं झालं मी हे पीठ शिजवून घेतलंय. आता हे पीठ शिजलं का ते कसं ओळखायचं, तर बघा हे पीठ असं एवढं पातळ आहे, जास्त पातळ नाही ठेवायचं, नाहीतर मग आपल्या सालपापड्या जेव्हा आपण प्लास्टिकवर घालतो त्यावेळेस त्याला व्यवस्थित गोल आकार येत नाही. पीठ पातळ झालं की प्लास्टिकवर कुठं पण पळतं. आता पीठ कसं शिजलेलं ओळखायचं, तर ह्या पिठातलं थोडंसं असं पाण्यात पीठ टाकायचं आणि असा गोळा बनतोय का बघायचा. तर बघा ह्या पिठाचा गोळा बनतोय. आता आपण ह्या पिठावर झाकण ठेवू आणि सालपापड्या घा-, घालायची तयारी करू. तोपर्यंत अजून पाच मिनिटं हे पीठ चांगलं शिजल, चांगली वाफ बसल. तर बघा मी इथं प्लास्टिक हातरून घेतलंय आणि प्लास्टिकला अजिबात तेल लावलं नाही. आता मी सालपापड्या घालून घेते. एका पळीत दोन पापड्या करायच्यात. पापड्या जास्त पातळ नाही करायच्या, जाडच करायच्या. पापड्या वाळल्या, पापड्या वाळल्यावर पातळ होत्यात. जास्त मोठ्या मोठ्या पण नाही करायच्या, मोठ्या केल्या की दिसायला चांगल्या दिसत नाहीत. बघा आपलं पीठ एकदम मस्त तयार झालंय, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम व्यवस्थित पीठ तयार झालंय. बघा एक किलो तांदळाच्या किती भरपूर सालपापड्या तयार झाल्यात. आता ह्या जवळ मनानं सुट्ट्या होत नाहीत तोपर्यंत ह्याला पलटी करायचा प्रयत्न करायचा नाही. पापड्या वाळल्या की मनानं सुट्ट्या होत्यात, नंतरच मग पलटी करून दुसऱ्या बाजूनं वाळवायच्यात. आपल्या तांदळाच्या सालपापड्या किती छान वाळल्यात आणि किती मस्त दिसत्यात, अगदी काचसारख्या तयार झाल्यात. आता या सालपापड्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. बघा किती पटकन आणि छान सालपापड्या फुलत्यात. केवढीशी सालपापडी होती, केवढी छान फुगली.
पांढरे शुभ्र मस्त सालपापड्या फुलतात.
सगळ्यात मोठी तुला दिली, सगळ्यात मोठी.
बघा या सालपापडीची साईज, मी केवढी सालपापडी केली आणि सालपापडी केवढी फुलली. तर तुम्ही सुद्धा अशा माझ्यासारख्या झटपट तांदळाच्या सालपापड्या नक्की बनवून बघा. या सालपापड्या तयार करायला जास्त झंझट करावी लागत नाही. फक्त तांदूळ भिजत घालायचे आणि सालपापड्या तयार करायच्या. खूप छान सालपापड्या लागतात, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.